नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या बघायला मिळणार आहे. एकच नंबर असा व्हिडिओ बनणार आहे, एकच नंबर व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील त्या कमेंटद्वारे कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
एकावन्न हजार. हा, चार चार दात वासरे.
चार चार दात वासर आहे मित्रांनो.
हा, एक लाख एकावन्न, एकच नंबर जोडी आहे.
एक लाख एकावन्न.
गिऱ्हाईक आल्यावर काय पण करू, ते सांगायचे एक लाख एकावन्न हजार.
काय पण करू सांगायचे.
हा वासरा सुपर क्वालिटीचे वासरे आहे.
वास कसे दाताला शेठ? दाताला कसे?
चार चार आहे, चार चार दोघं दोघं चार
दाताला चार चार आहे, चार चार.
दाताला चार चार आहे.
हा,
चार जाते.
हा, दोघी चार चार दात वासर
दोघं चार चार दात वासरे. इकडे घ्यायचे.
आणि गाडी वक्कर किलर आहे, कुठं बी झोपू द्या, झोपून देऊ आपण, हाकलून देऊ.
आहे. कुठं बी झोपू द्या, हाकलून देऊ.
हा
एकच नंबर वासर आहे.
एकच नंबर आहे, एक सारखे गरीब आहे, गरीब वासरे आहे बिलकुल.
गरीब आहे, एक नंबर वासर आहे.
एक नंबर क्वालिटी.
पहा मित्रांनो क्वालिटी.
ये पुढे घे रे इकडं, ये पुढे वासरे. चला मंडळी बाजूला वा, चल घे पुढं. हा रे बाब्या, चला फोनवाले.
माल लगा माल.
हा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो, बघू शकता.
एक नंबर क्वालिटीचे वासरे आहे आणि सुपर आहे बिलकुल.
सुपर आहे. हा कसा आहे हा दाताला?
इकडे जोडी आणला नाही का तिकडून? दाताला सहा आहे.
सहा आहे का?
हा
सहा दात वर आहे.
हा, याचे सांगितले पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हा, एकावन्न हजारला मागणी झालेली आहे, देऊन टाकू कमी जास्त.
हा, एक्कावन्न
पुढे घे, पुढे जाऊ दे.
द्यायचं आहे कमी जास्त.
अरे गाडी पाठ केलं रे.
अनवर शेठ, काय ऑफर आहे वासरांची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. हा, पंच्याऐंशी द्यायचे.
हा, पंच्याऐंशी ला देऊन टाकू. हा, पंच्याऐंशी ला फायनल देऊन टाकू.
हा, फायनल सांगायचे.
सांगायचे ते.
वासर म्हणजे वासर आहे मित्रांनो, एक शिक्का. सेट पूर्ण धावणील किती आज?
धावणीला आहे तरी एक्केचाळीस.
एक्केचाळीस आहे.
हा, सर्व एक्केचाळीस आहे.
हा, सर्व एक्केचाळीस आहे टोटल.
हा, टोटल. ही जोडीला मागणी झालेली ऐंशी हजाराची आणि आपण फायनल पंच्याऐंशी हजार सांगितलेले.
ऐंशी हजाराची मागणी, पंच्याऐंशी हजार.
चार चार दात वासर आहे, एकच नंबर क्वालिटीचे.
चार चार दात वासर आहे.
आणि गिऱ्हाईक आल्यावर काही पण करू, अजून कमी जास्त देऊन टाकू आपण.
काही पण कमी जास्त देऊन टाकू.
एवढेच पाहिजे असं नाहीये. हा, पंच्याहत्तर हजारला देऊन टाकू.
पंच्याहत्तर हजार,
हा, पंच्याहत्तर ला देऊन टाकू जोड, पंच्याहत्तर ला.
पंच्याहत्तर हजारला फायनल.
हा, हे देऊन टाकू एक लाख दहाला.
एक लाख दहा हजारला,
फायनल एक लाख एक ला देऊन टाकू.
एक लाख एकला दे देऊन टाकायचे.
हा,
हा,
फक्त गिऱ्हाईक पाहिजे. दाताला सहा आहे.
गिराईक पाहिजे. दाताला सहा सहा दात आहे.
या पुढे घ्या,
वासर म्हणजे वासर आहे, बघू शकता.
पुढे पुढे.
पहा मित्रांनो,
आणा इकडे, बस बस.
बुलेट म्हणता बुलेट.
पहा मित्रांनो, बुलेट
हा
एकच नंबर आहे.
बुलेट राजा आहे, बुलेट राजा. हा लय वास रे, इकडे लावणार असे रे. सुपर वास रे बिलकुल.
सुपर वासर आहे.
गिरेक त्याच्यामुळे गिरेक नाही, बाजार बंद बंद, त्याच्यामुळे काही गिरेक आलेलं नाहीये.
हा आलेलं नाही.
पण आपण गिरेक आल्यावर काही रुपयात देऊ कमी जास्त.
हा
हे फक्त पंच्याहत्तर हजारला देऊन टाकू जोड आपण.
फक्त पंच्याहत्तर हजारला.
हा पंच्याहत्तर हजारला.
हा हा
पंच्याऐंशीचे गोरे पंच्याहत्तर हजारला आहे.
पंच्याऐंशीचे गोले गोरे पंच्याहत्तर हजारला आहे, बघू शकता.
फक्त घेणारा पाहिजे. आजची ऑफर आहे.
आजची ऑफर आहे.
हा
ताजपूरचा बर का.
हा
आज पुरतोय, उद्या गिरेक आलं तर हेच एक लाख एक हजार सांगायचे मग.
हा एक लाख एक हजार हेच सांगायचे. हा
हा पंच्याहत्तर हजारला जोड आहे.
नंबर क्वालिटी आहे, पंच्याहत्तर हजारला जोड आहे.
हा हा इकडे धराशे. आजचा बाजार लई स्वस्त आहे आणि बाजार लई स्वस्त झाले, कमी झालेले आहे बाजार.
स्वस्त बाजार आहे आजचा, कमी झालेले.
हा लई म्हणजे आता कसं आहे, कंपनीवाले गेले
हा
बरोबर, आता काही नाही आता.
त्याच्यामुळे बाजार इतके मंदी आहे ना, भरपूर मंदी आहे.
हा
आपण बी सर्व जोड्या दोन दोन पाच पाच हजाराने कमी देऊन टाकू.
एक दीड महिने
आता वासराला डिमांड आहे. हा नाही
वासरा नवीन डिमांड आहे आता.
नाही नाही आता दीड महिने म्हणजे बाजार बंद
का,
हा कमीत कमी महिनाभर मंदीचा बाजार आहे.
एकदम. संक्रांत नंतर
मंदीचा बाजार आहे.
हा संक्रांतीनंतर बाजार वाढणार आहे.
हा वाढणार आहे.
शेतकऱ्यांचे बाजार भरतील नंतर.
हा
हा फार आहे बैल पंच्याहत्तर हजारला हे असे आपण लाखाला ऐकले एक महिन्यापूर्वी, पंच्याहत्तर हजारला द्यायला तयार आहे आपण.
लाखाला इकले. हा पंच्याहत्तर हजारला द्यायला तयार आहे.
हा फक्त पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हा हा
जो घेईल तो फायद्यामध्ये राहणार आज.
हा
बघा हे बी हे बी लाखाला मागितलं दिले नाही, पण ऐंशी ला देऊन टाकू.
ऐंशी हजारला द्यायचे.
हा ऐंशी हजारला जोड.
हा जोड सत्तरला जोड आहे.
ही सत्तरला जोड आहे. हा सत्तरला जोड.
सत्तर हजारला जोड आहे.
हा
सत्तर हजारला जोड आहे.
हा हे बघा हे बी एकाहत्तर हजारला जोड आहे. हे बी
एकाहत्तर हजाराला
ही एकाहत्तर हजारला जोड आहे.
टायरचे बैल आहे.
टायरचे
टायरच्या बैल मित्रांनो.
फिक्स रेट हा, रेट
फिक्स आहे,
फिक्स का डायरेक्ट?
मध्ये बदल नाही.
बदल नाही.
हे एकसष्ट ला फिक्स रेट.
हे एकसष्ट हजारला
हा सांगायचे सत्तर, घ्यायचे एकसष्ट,
बरोबर.
एकदम स्वस्त आहे. हा
कमी नाही.
नाही
कमी नाही.
हा हे पंच्याहत्तर ला फिक्स.
ये वाले पंच्याहत्तरला येते.
पंच्याहत्तर हजारला माळवी
हा मावळी पंच्याहत्तर हजारला जोड आहे फक्त. आजची ऑफर आहे.
पंच्याहत्तर हजार आजची ऑफर आहे.
आजची ऑफर आहे.
हा पंच्याहत्तर हजारला जोड देऊ.
हा पंच्याहत्तर हजारला जोड द्यायची.
मस्त आहे माळवी मित्रांनो. हे
हा एकसष्ट हजारला द्यायची.
हे एकसष्ट हजारला देऊ.
जोड्या चांगल्या आहेत.
हे बी एकाहत्तर ला देऊ.
एकाहत्तर हजारला ही जोड द्यायची.
हा हे ऐंशी ला देऊ.
ऐंशी हजार
हे सत्तर ला.
हे ऐंशी हजारला द्यायचे. सत्तर हजारला द्यायचे.
हा हे बी सत्तर ला.
हे बी सत्तर हजारला द्यायचे. पहा मित्रांनो, हे चार चार जात वासरे.
चार चार जातो असरे. हा हे सांगायचे आपण एक एकवीस, एक अकराला देऊन टाकू फायनल.
एक लाख एकवीस, एक लाख अकराला फायनल देऊन टाकायचे.
हा एक अकराला.
हा
आणि हा बैल एक्कावन्न हजारला देऊ.
एक्कावन्न हजारचा आहे. हा हा हा
हा एक्कावन्न हजारला देऊन टाकू. आणि हा सिंगल आहे ना, हा बी एक्कावन्नला देऊन टाकू फायनल.
हा एक्कावन्न हजारला द्यायचं. हा
हा आणि ही जोडी देऊ एक लाख एक हजारला.
एक लाख एक हजार
एक लाख एक हजारला
एक लाख एक हजार. आज ऑफर आहे,
ऑफर आहे आज.
आज ऑफर आहे.
गिऱ्हाईक नाही, मंदीचा बाजार आहे, त्याच्यामुळे कमी जास्त.
बरोबर,
कमी जास्त
अजून जवळ गिऱ्हाईक आल्यावर हजार दोन हजार इकडे तिकडे होतील.
कमी जास्त होणार आहेत अजून,
कमी जास्त होईल.
हा
हा
फक्त घेणार पाहिजे आज.
घ्या इकडे घ्या, चला मंडळी इकडे घ्या, चला.
आणा इकडे, आणा इकडे, आणा इकडे, आणा.
या चला पुढे घ्या, या पुढे घ्या, ये पुढे घे.
पहा मित्रांनो, एकच नंबर जोड्या आणलेल्या आहे आज शेटने, एकदम स्वस्त दर लावलेला आहे.
लहान बच्चा आहे का रे? नाही नाही नाही, सगळा कवळा माणूस. सर्व सारखे धरा. मी काय म्हणतो, सर्व बोलत
दीपक भाऊ नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
किती वासरं आणले आज?
चार आहे ना.
चार आहे का? टॉपचे पण
हो, टॉपचे.
बाजार कसा मंदा वाटतो आज थोडा
आज ते इलेक्शनमुळे थोडं बंदी आहे.
इलेक्शनमुळं.
हा, थोडा गाडीला गाडीला
काय वासराची किंमत?
अवताला नाही का?
नाही आवताला.
काय किंमत आहे वासरांची?
आजी सव्वा लाखाच्या भावाने सांगतो आपण.
सव्वा लाख रुपये किंमत आहे वासरांची.
हो, एक एक जोडीचा.
म्हणजे दोघींचा भाव आहे का? यांचे सव्वा लाख रुपये किंमत आहे, सांगायची किंमत आहे.
हा, समोर आल्यावर होतं कमी जास्ती.
समोर आल्यावर पाच दहा हजारचा मानपान करू करू आपण. वासरं दाताला कसे?
दोन दोनच.
दोन दोनच आहे. हे कसे?
एक दोन दोन ते चार चार करू राहिले.
हे चार चार करू राहिले. यांची काय सांगायला?
त्यांची बी तीच आहे.
सव्वा लाख रुपये.
हो
व्यवहारात कमी जास्त करू आपण दोन पाच हजार.
हो हो
व्यवहारात कमी जास्त होतं सांगायला सांगतो आपण.
सांगायला आपण लाख सांगतो, पण मग समोर आल्यावर होतं कमी जास्ती होतं ना.
वासरं भारी आणले आज. क्वालिटी पहा मित्रांनो वासरांची, टॉपचे पाहू शकता मित्रांनो. मागून पुढून जातवान वासर आहे आणि क्वालिटी पहा मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी आहे.
सातवाने
एकच नंबर वासर आहे. अशा प्रकारचे वासरं तुम्हाला चाळीसगाव मार्केटमध्ये खरेदी करायचे असतील आपल्या दीपक भाऊ यांना कॉल करा. दीपक भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर?
त्र्याऐंशी एकोणऐंशी पंच्याऐंशी अडतीस तेरा.
हा, दीपक आगोने,
आगोने.
इकडे या. नागपूरहून आपल्या नावावर. कोणतं गाव तुमचं?
वाठोळा खुर्द.
नागपूर. नागपूर जिल्हा आहे ना?
अमरावती, अमरावती.
अमरावती जिल्ह्याहून आलेले, आपल्याला भेटासाठी आलेले.
अमरावती जिल्ह्याहून आले. हा,
त्यांना दोन वासरं घ्यायचे.
दोन वासरं घ्यायचे, मद्रासी वासरं हिशोबाने, वापस नाही.
आता हे मद्रासी वासरं दाखवतोय आपण, एकदम हिशोबाने देणार, त्यांना वापस पाठवणार नाही.
हा, वापस नाही देणार, म्हणजे शंभर टक्के द्यायचे.
आपल्या नावावर आल्यावर वापस देणार म्हणजे देणार, शंभर टक्के देणार, वापस नाही.
हे वासर आहे. हा,
काय नाव तुमचं? अंकुश. अंकुश दादा, पाय वासरं घे पुढे घे, तिकडं तिकडे पुढे घे.
पाय वासर बघू शकता मित्रांनो.
चला भाऊ, इकडे मागे राहू, तिकडे गर्दीमध्ये
दादा गो अंकुश दादाला.
या इकडे. चला दादा.
आणि पवनीच्या टायमाला वापस दे, पाठवणारच नाही. मन मोकळा घ्या, देणार म्हणजे जोडू.
दोन दोन दाते
हा, आणि एकदम हिशोबाने.
हिशोबाने
ते आपल्या नावावर इतक्या लांबून आलेले आहे, त्यांना वापस पाठवायचं नाहीये.
वापस पाठवायचे.
हा द्या दादा नोट द्या अंकुश दादा. पवनीच्या टायमाला आहे ना, माझ्याकडे गिराईक आल्यावर पाच हजाराने कमी आहे.
दोन दोन दात वासर, म्हैसूर वासर आहे.
चला दादा, हाकला.
हा या इकडे या अंकुश दादा, इकडे या. एवढ्या लांबून आलेले आहे तुम्ही. ते अमरावतीन आलेले. हा, अमरावतीन आलेले. ये पुढं.
गुलाली काही का दादा आपल्याकडे गुलाली?
तिकडे होणार रे.